आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील गारपीटग्रस्त लाभार्थ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम परस्पर भलत्याच खातेधारकाच्या खात्यात जमा केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकाऱ्यांसह एक कर्मचारी आणि ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले अशा एकूण 11 जणांविरोधात नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामविकास अधिकारी यास निलंबित करण्याचा प्रस्ताव नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दळवी यांनी नाशिक जिल्हा परिषदेला पाठविला आहे. परंतु उपोषणकर्त्यांचं समाधान न झाल्यानं उपोषण घेत 14 दिवसापासून उपोषण सुरू आहे. एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावली असल्यामुळे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी लाभार्थी शेतकरी खातेदारांना डावलून खातेदारांना दिली जाणारी नुकसान भरपाईची रक्कम मूळ लाभार्थींना न देता स्वतःच बँक खाते क्रमांक व आधार कार्ड वापरून बँक खात्यात वर्ग केल्याचं प्रकरण समोर आलंय. त्यावरून भ्रष्टाचार केल्याचं निष्पन्न झालं असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण, विजय आहेर, बापूसाहेब सरोदे, पवन पवार, चेतन चव्हाण, विजय आहेर, दौलत आहेर, समीर सरोदे, वंदना सरोदे, दत्तात्रय आहेर, संगीता आहेर यांनी अपहार केल्याप्रकरणी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी मोकाट फिरत असून त्यांना कुठल्याही प्रकारची अटक करण्यात आली नाही. तसेच ग्रामविकास अधिकारी यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देखील भ्रष्टाचार सिद्ध होऊन देखील निलंबित केलेले नसून अशा प्रकारचा लेखी अहवाल उपोषणकर्त्यांना न दिल्याने व आरोपींना कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली दिसत नसल्यानं उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण सुरूच ठेवलेले आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.
ग्रामपंचायत मांडवड येथे नोव्हेंबरमध्ये झालेल्या गारपिटीचा सर्वे तेथील ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांना देण्यात आला होता. सुभाष चव्हाण यांनी सर्वे झाल्यानंतर लाभार्थ्यांमध्ये लाभार्थीचे नाव स्वतःचे टाकून आधार बेस पेमेंट असल्यामुळं स्वतःचं, नातेवाईकाचे, मुलाचे, मुलीचे व कॉम्प्युटर ऑपरेटर यांनी पण त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांचे नावांचे आधार क्रमांक देऊन शासकीय निधीचा अपहार केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती तहसीलदारांच्या आदेशान्वये मंडळाधिकारी यांनी 420 आणि अजून एक दोन कलम त्यामध्ये आहेत, त्यामुळे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस करताय. अजूनही त्याच्या चौकशी अहवालामध्ये तहसीलमध्ये जे चौकशी होणार आहे, पूर्ण नावाची खात्री केल्यानंतर अजूनही त्यात नाव वाढण्याची शक्यता आहे.